छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! हिंदू सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
पोलादपूर तालुक्यात शेकाप पक्ष नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर, नजीकच्या काळात अजून मोठे पक्षप्रवेश होणार. पोलादपूर तालुक्यातील सडे मोरसडे आणि वडघर बोरघर येथील असंख्य शेकाप कार्यकर्त्यांनी केला आजी माजी सरपंच उपसरपंच सह शिवसेनेत जाहीर प्रवेश. संसदरत्न शिवसेना प्रतोद तथा कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास व्यक्त करत पोलादपूर तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाला लागलेली गळती थांबण्याचं नाव घेत नाही. एकामागून एक शेकाप पक्षाला शिवसेना झटके देते. त्यामुळे 5 वर्षापूर्वी एक जिल्हा परिषद सदस्य, एक पंचायत समिती सदस्य व 4 ग्रामपंचायती असं अस्तित्व असणाऱ्या शेकापचं अस्तित्व पोलादपूर तालुक्यात नाममात्र होत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सर्वत्र होते. शिवसेना व आमदार गोगावले यांच्या माध्यमातून महाड, पोलादपूर, माणगाव येथे प्रत्येक गाव, वाडी वस्ती व शहरांमध्ये झपाट्याने होत असलेला विकास सर्व स्तरातील व पक्षातील लोकांना आकर्षित करणारा ठरतोय. या शेकापला लागलेल्या गळतीमुळे शेकापचे नेते चांगलेच अस्वस्थ झालेत. पोलादपूरमधील एका शेकापचे पदाधिकारी निरुत्तर झालेत. नजीकच्या काळात उद्धव गट, काँग्रेस शाखा व इतर पक्षातून अनेक मातब्बर पदाधिकारी व कार्यकर्ते आमदार गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेत प्रवेश करण्याच्या तयारीत असल्यानं सर्वच पक्षांपुढे शिवसेनेकडे वाढता ओघ थांबवण्याचं मोठं आव्हान उभं राहिलंय.